आपल्या प्रथेप्रमाणे आपण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी ताईंना विनंती आहे की व्यासपीठावर आपल्या ज्या महापुरुषांचे फोटो ठेवले त्यांना अभिवादन करायचं आहे. त्यानंतर त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे.
हे बघा, इथंच थांब.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
चला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व प्रमुख व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे मुख्य प्रवक्ते काम केलेलं आहे. महिलांना जी लाडकी बहीण योजना, याचे जे आज महिलांना पैसे भेटत आहेत, खरंच आज ताई त्या पैशाचे खूप आपल्या महिला भगिनी खूप चांगला उपयोग करतायत. आणि आम्ही सर्व ठाणे शहर जिल्ह्यातील तमाम महिला भगिनी आपले मनापासून आभार मानतो की ताई, आपल्यामुळे आज आम्हाला आमचे हक्काचे पैसे पाकिट मनी म्हणून किंवा आमच्या घर खर्चाला म्हणून ते पैसे कामाधंद्याला उपयोगाला येतात. त्यामुळे आम्ही आदितीताईंचे मनापासून खूप खूप आभार मानतो. तसेच आमचे आदरणीय नेते आनंद परांजपे साहेब, नजीब मुल्ला साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाणे शहर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आणू, एवढाच आम्ही प्रयत्न. एवढे दोन शब्द मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई.
जिल्ह्यातील सर्व बांधवांना मी एकच विनंती करेल की तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षावरती जो विश्वास ठेवून आदरणीय नजीब मुल्ला साहेब, आदरणीय दादा आनंद परांजपे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही जे आज ठाणे शहरामध्ये पक्षप्रवेश करताय, तर आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तुमचे मनापासून आभार मानतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या वाटचालीला आमच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा असतील. आदरणीय ताईंनी आज महिला व
बस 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 बस.
मी खूप खूप आभार मानेन, कारण एक पदाधिकाऱ्यांचा आढावा घ्यायला ठाण्याचा आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढावं म्हणून पक्षात प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी आदित्यताई स्वतः एवढ्या कामात व्यस्त असून मला ते माझ्या माहितीनुसार ते आता अलिबागहून आले, त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभारी आहे. कारण ताई, आपण नेते असे वागले तर कार्यकर्त्यांचं मनोबल नक्कीच वाढेल, त्याबद्दल आभारी आहे.
ते 2002ला आम्ही 27 आलो होतो तेव्हा 104ची संख्या होती. 27 ते 29 आलो होतो, त्यापैकी 15 ते 16 नगरसेवक या शहरी भागातले होते, बाकीचे काही कळवा 3 का 4 कळव्याचे होते, बाकीचे मुंब्र्यातून 4-5 असे यायचे. पण काळांतराने या शहराला दुर्लक्ष झाल्यानंतर जी ताकद आपली उरलेली होती ते फक्त मुंब्र्यामध्ये आणि कळव्यामध्ये होती. शहरी भागात मी सोडलं, आमचा 4चा पॅनल आणि एक हनुमान जगदाले सोडले, 2017 प्रमाणे तर कोणी निवडून आलेला नव्हतं. पण आम्ही एक संकल्पना, एक ध्येय ठरवलं परांजपे साहेब, मी आणि इतर माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, का पक्षाचा विकास आणि लोककार्य व्हायला पाहिजे तर आपला मतदारसंघ एवढा नाही, पण जिथे जिथे आपल्यावर प्रेम करणारी आणि विश्वास ठेवणारी लोक आहेत तिथपर्यंत आपण त्याच ताकदीने त्यांच्यासोबत जायला पाहिजे. म्हणून जी योजना आम्ही राबोडीत राबवतो ते कळवा मुंब्र्याला पण देतो व शहरी भागात पण देतो. आम्ही छत्री वाटप करायचा कार्यक्रम केलं. मी माझ्या दरवर्षी छत्री वाटप होत असते माझ्या मतदारसंघात, पण आम्ही फक्त तिथपर्यंत थांबलो नाही. आम्ही आमच्या कळव्यातल्या कार्यकर्त्यांना पण दिले, मुंब्र्यातल्या नगरसेवकांना पण पक्षामार्फत दिले व शहरी भागातला छोटा एक सुमित गुप्ता नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, तो म्हणाला साहेब पक्ष जिवंत ठेवायचा फक्त 200 द्या. आम्ही बोललो याला पण 200 द्या. पण ताकद देण्याचं काम हे दादानी आम्हाला शिकवलं की जो कार्यकर्ता जिथे असेल त्याचं काम करायचं, तो किती फायद्याचा, तिथे किती मतदाराचा, तो किती मतदान आपल्याला मिळवून देऊ शकतो हे विचार न करता तो कार्यकर्त्याचं काम करत राहायचं, ही शिकवण दादा तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई मार्फत आम्हाला उपलब्ध झाली आहे. आज सत्तेचा आम्हाला काय फायदा नाही आहे ताई, पण शेवटी नाव आहे म्हणून जगतो आणि एवढा मोठा संसार घेऊन जाण्याची धमक आम्ही सर्वांमध्ये, आम्ही सत्तेचा कुठला फायदा न घेता आजपर्यंत राष्ट्रवादी इथे आम्ही जिवंत ठेवलं. आज सत्तेत आम्हाला म्हणजे कुठला निधी आला, कुठला फंड आला, म्हणजे महापालिकेत कलेक्टर ऑफिस असू द्या का इतर कामात जे आम्हाला कार्यकर्त्यांनी कमवलेलं नाव आहे त्याचा फक्त PR आणि आपले संबंधित अधिकाऱ्यांबरोबर रिलेशनवर आज आम्ही इथे चालवतो. आज एक मजमा आपल्या समोर एवढा कार्यकर्ता तुम्हाला दिसतं, शॉर्ट नोटीस 2 दिवसाचा कार्यक्रम केला. सुहासनी सांगितलं तर नक्की शेवटचा मोर्चा आज मोर्चा झाला. आज पत्रकार वर्ग आहेत, 2007 सप्टेंबर 2000चा मोर्चा कसा होता, 1.5 किलोमीटर लांब होता, गुरुवारचा दिवस होता, नजीबुल्ला अध्यक्ष होता आणि हे सहकारी माझ्या सोबत होते. 25,000 पेक्षा जास्तचा मोर्चा होता, 1.5 किलोमीटर होता. पोलिसांच्या रेकॉर्डवर पण एवढा मोर्चा कधी कोणी काढलेला नाही. वर्किंग डे मध्ये काढला, तो पण सकाळी 11 वाजता, गुरुवारचा दिवस होता.
25,000. पण त्या मोर्चानंतर माझ्या अंगाशी म्हणलं 7 दिवसानंतर भलतंच काय शासनाने, तेव्हाच्या सरकारने माझ्यावर आरोप टाकले, कारण एवढा मोर्चा कधी निघू शकत नाही राष्ट्रवादीचा. सर्वांचा बघण्यासारखं आश्चर्यचकित झाले होते. नक्की आम्ही मैदान पण भरू, पण येत्या निवडणुकीत मला तुम्ही सर्वांना सांगायचं आहे, आपण हरलो नाहीये. आपण विधानसभा, आपण एकमेव या जिल्ह्यात आपण दोनच विधानसभा लढलो, बरोबर परांजपे साहेब? शहापूर आणि कळवा मुंब्रा, म्हणजे ठाणे महापालिकेत आपण पराभूत झालो. पण कुठे तुमचा अध्यक्ष खचताना बघितलंय तर तुम्ही पण खचायचं नाही. जब तक जान है जब तक साथ दूंगा, तुम्ही अजिबात खचायचं नाही. किती पण त्रास होऊ द्या, किती पण राजकीय समीकरण राष्ट्रवादीला दाबण्यासाठी बदल होऊ द्या. माझे जेवढे इच्छुक माजी नगरसेवक त्यांना सांगतो, साथ देणार असेल तर शेवटपर्यंत द्या, एवढा सांगतो. अल्लाह ईश्वरवर विश्वास ठेवा, जय आपलाच आहे. या पुढच्या महापालिकेच्या समीकरणमध्ये राष्ट्रवादी ठरवेल तोच महापौरला बसणार आहे. हे शब्द माझ्याकडून लिहून द्या, हे शब्द माझ्याकडून लिहून द्या. त्या दिवशी तुम्हाला दाखवेल सत्तेची ताकद काय असते, तेव्हा कार्यकर्त्यांची कामं काय देणार. चार माझ्यावर आजपर्यंत आम्ही माझ्या परांजपे साहेब हे सर्व बसलेले तमाम लोकांनी, नेते मंडळी व कार्यकर्ता व तुमच्या मित्रमंडळीवर तुम्ही विश्वास ठेवून आमच्या बरोबर सोडले. शेवटचे 4 महिने राहा, पराभूत झालो पण आज बसायला तुमच्या हक्काचा दादांनी आणि तटकरे साहेबांनी हक्काचा मालकी हक्काचा कार्यालय दिला. आज आपण भाड्या तत्वावर नाहीये, हक्काचं कार्यालय आपल्याला दिलं, कारण तुम्ही खचून जाऊ नये. आज आपल्या कार्यालय आल्यावर वाटतं ना माझा पक्ष कार्यालय. आमच्या काँग्रेसच्या सदस्यांना विचारा, कधी कोणाला हक्काचा वाटला का नाही? त्या हक्काचा पक्ष तुमचा आहे, आम्ही हक्काचे तुमचे. काम करताना मागे पुढे होतो, उशीर होतो, कधी कधी आम्ही संपर्कात येत नाही, पण असं नव्हे का आम्ही तुम्हाला विसरलो नाही. ज्या दिवशी संपर्कात किंवा ज्या दिवशी भेटतो त्या क्षणात काम करण्याची जिद्द आम्हाला दादांनी, तटकरे साहेबांनी, प्रफुल्लभाईंनी दिलेली आहे, याची जाणीव आम्ही तुम्हाला करून देतो का नाही? म्हणून पुढचे 4 महिने जिथे आपण विधानसभाला कमी पडलो तर युद्ध चालत राहतात, येत राहतात. विधानसभा एक पराभूत झालो तर खचलाय निवडून आलेला, पराभूत झालेला नाही. जो निवडून आला लाख मतांनी तो खचला हिमतीने. आपण तिथेच सह्याद्रीचा पर्वतासाठी आपण उभे आहोत तुमच्या ताकदीवरनं. आज काँग्रेसची ताकद आम्हाला भेटलेली आहे. आज वागळेपासून शिवाजीनगर या परिसरातून मोठ्या संख्येने लोक आलेली आहेत. मला आज परांजपे साहेब आपण ताईला आणायला गेले, आनंद वाटला का रिक्षा चालक लांब रिक्षा लावून.
मी त्यांना विचारलं, क्या हो? तो बोलते, भैया, आज हम खुशी से आपके पास प्रवेश लेने आए हैं. तो बोला, रिक्शा 2 घंटे छुट्टी करके रस्ते पे लगा गया. 40 रिक्षा ड्रायव्हर आज इथे फक्त आमची लाडकी बहिणीला ऐकायला आले. आज ज्याच्या संकल्पने ताई तुमचा एवढा मोठा आधार आहे आम्हाला लाडकी बहिणीचा, एवढा आधार आहे का पुढच्या निवडणुकीत पण तीच लाडकी बहीण आपल्याला निवडून देणार. आणि एवढा सांगतो शेवटचा, आघाडी महायुती हो का नका हो, वाणी साहेब, लढायचा म्हणजे लढायचं. समीकरणमध्ये आपण स्वतःच्या ताकदीवर पक्षाने आदेश दिले तर पक्षाने स्वतःच्या ताकदीवर उतरायचं. पण माझा सोनेरी वाक्य आठवण ठेवा, पुढचा महापौर राष्ट्रवादीने निर्णय घेतल्याशिवाय होणार नाही. येत्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र, जसं आज आपण आमच्या एकत्र माझ्या सोबत आहे, परांजपे साहेब आमच्या सर्वांच्या सोबत आहे. ताई जसं म्हणते ना, या मुल्ला आणि ब्राह्मणचं समीकरण प्रत्येक शहरात असेल तर पक्षाचं काय होईल? या राम रहीमनी जे अख्खा 25 वर्ष आमदार असलेल्या माणसाला वेडं करून टाकलंय दोघांनी, हे प्रत्येक शहरात असेल तर राष्ट्रवादीचा काय होईल? या आमच्या लाडकी बहिणीचं प्रत्येक वेळी हे वाक्य दोघांना बघितल्यावर नक्की हे प्रत्येक प्रभागात असेल. मी आपल्याला शेवटचा एवढाच वचन देतो, सोबत तुमच्यासाठी राहिलंय, कधी तुमच्याकडून अपेक्षा केलेली नाहीये. स्वार्थ नसताना निस्वार्थीपणे तुमची सेवा केलेलं. आजपासून या क्षणापासून नजीब ज्या दिवशीपासून खचला नाहीये तसं तुम्ही ना खचता. येत्या महापालिकेच्या निवडणुकीपर्यंत त्या जिद्दीने, त्या हिमतीने तुम्ही माझ्यासोबत, या पक्षासोबत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत अजितदादांचा विचार घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी सोबत राहणार, हीच आपल्याकडे मी वचन घेतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.